नमस्कार मित्रांनो, आज जरा एक आगळा वेगळा मुद्दा घेऊन येतोय. जे सरकार इलेक्शनच्या आधी दीड हजार रुपये देत होतं आणि सत्तेत आल्याच्या नंतर म्हणलं एकवीसशे रुपये देऊ. मित्रांनो, आज आमच्या मातोश्री नव्हे तर एक महिलाच बोलणार आहे तुमच्याशी. खरंच तर एकवीसशे रुपयाने खरंच फायदा होतोय का? दीड हजाराने महिलेचा फायदा होतोय का? बघूया. आणि विशेष म्हणजे एक महिना झाला, हप्ता पण लेट झालेला आहे. काय वाटतंय महिलांच्या मनात, काय भाव आहे काय नाही, बघूया. मग हे काय वाटतं बरं एकंदरीत ladki bahin Yojana आहे?
अरे मला तरी वाटतंय ladki bahin Yojana आहे ना
हं, हं.
ही बरी आहे,
हा
पण शेतकऱ्यांनी काय ladki bahin Yojana दिली म्हणून शेतकऱ्याला वाटू नाही की ती सरकारला वाटू नाही की आम्ही एक शेतकऱ्याला हीच दिलं. ही ladki bahin Yojana म्हणजे एक आपलं जेवत असताना लोणचं कसं घेतात, लोणचं लोणच्या प्रमाणे दिलेली आहे.
हा हा
पण तुम्ही द्या ती ladki bahin Yojana द्या, जाऊ द्या कुठं कुणाच्या घरातून द्यायचंय, सरकारच देतंय. बिचारे गोरगरिबांचं हलवत होतं ती दीड हजार का होईना त्यांना येत्यात.
हं.
आणि आता एकवीसशे रुपयाचं आश्वासन दिलंय की करू म्हणून.
हा. पण आ- आता मला तू सांग, एक तू एक महिला आहेस, खरं तर विचार केला तर बाकीच्या महिलांचा विचार कर. खरंच एकवीसशे रुपयाने भागतं का, घर चालतं का? लोनच्या प्रमाणे आहे पण टेस्ट येते का?
अरे मग मी काय सांगितलं की आपलं नुसतं ती लोणच्याने कुठं नुसतं पोट भरत का, पण एक ती टेस्ट म्हणून आहे.
हा.
त्यांनी आपलं दिलंय, केल्यात बहिणी त्याच्यात गुल तर करून द्या. बहिणीच्या नात्याने म्हणले एकवीसशे रुपये देऊ, पण सरकारने ही जनतेला आश्वासन नाही केलेलं. हे एक स्त्री म्हणजे एक स्त्री म्हणजे एक दुर्गेचा अवतार आहे, तिला आश्वासन केलंय. स्त्रीला काय तळतळायला लावू नका तुम्ही. महिना झाले, आता महिना होऊन गेलाय, ती हप्ता काय पडलं नाही तर तर ती त्यांनी आश्वासन दिलंय तसं एकवीसशे रुपये महिना देऊ. तर ती
पण आ- आज शेतकरी महिला खुश आहेत का मम्मी? एकवीसशे रुपये आज दुधाला भाव बघितला तो, आज अं, दुधाला भाव नाही का?
अरे त्याच कसं झालंय, त्यांनी काय केलंय समज आता काय काय महिलांना घरातून पैसे भेटत नाहीत, मग त्यांच्याच समज दुधाला बाजार कमी, मालाला बाजार कमी.
हम्म, हम्म.
बरं तुम्ही करीनात का कमी, पण शेतकऱ्याचा हमी भाव द्या ना तुम्ही. तुम्ही ती ladki bahin Yojana बी तुमची चालू राहून द्या.
हा. हा, पण शेतकऱ्यांकडे बी बघितलं पाहिजे.
शेतकऱ्यांकडे बी बघा, शेतकऱ्याच्या बी मालाला हमी भाव द्या.
हा. हा, कारण
बरं प्रत्येक घरात चाललंय, प्रत्येक घरात ही वातावरण चाललंय नवरा बायकोचं की सरकारने तुम्हाला दीड हजार दिल्यात पण दुधाचा बाजार कमी केल्यात, सरकारने तुम्हाला दीड हजार दिल्यात तेलाचा बाजार वाढवल्यात.
हा, पिकाचा बाजार कमी केला.
आणि गोणी केवढ्याला आहे, काय काय चाललंय ही खताची गोणी घ्यायची म्हणलं तर दीड हजाराला सुद्धा गोणी यायना.
म्हणजे मम्मी एकीकडे बहीण सुखी आणि दाजी मरत.
ही कशाला दिलंय त्यांनी?
हम्म.
फक्त महिलेचं टिकल्या, मेहंदी आणि नीलपेंट एवढं येण्यासाठी दिलंय.
<laughs>
त्याच्यावर काय अर्धा गिराम येईना किंवा कोणाचं काय येईना. कुठं एखाद्याचा समज किराणा येतोय थोडा थोडा आपला पावशेर अर्धा पावशेर अर्धा,
हा.
पण इलेक्शनच्या काळात बहिणींनी बरीच सरकारला साथ दिलेली, तिन्ही भावांना बी.
नाही नाही, बहिणींनी बरीच नाही, बहिणींनी अख्ख्या उचलून धरलंय सरकारला. बरं जरी नका सरकारला उचलून, सरकारनी मालाला हमी भाव आणि ती एकवीसशे रुपये त्यांचं तसंच चालू राहून द्या.
हं.
सरकारचं बी असंच बहिणींचं जसं कल्याण केलं सरकारनी केलं तर म्हणजे ते
म्हणजे भावांचं तुम्ही कल्याण केलंय, आता भावांनी बहिणींचं कल्याण केलं पाहिजे.
त्यांचं कल्याण म्हणजे आयुष्याचं कल्याण केलंय त्यांनी.
हं.
जर ते एकवीसशे रुपये बाजार वाढून दिला, ते एकवीसशे रुपये महिना दिला, कांद आपलं कांद्याला त्याला हमी भाव ठेवला तर अजून सरकारचं कल्याण होईल.
हा, म्हणजे सरकार चांगलं आहे, फक्त ladki bahin Yojana चा हप्ते यायला पाहिजेत
हा म्हणजे अरे सरकार कसं आहे म्हणजे मनाला जरा ही वाटतंय ना, महिना भरला की चला आपलं दीड हजार का व्हायना येणार येतं.
आणि पिकाला भाव वाढायला पाहिजे.
आता एकवीसशे रुपयाचं दिलंय ही, पण ती हातात येऊस तर काय कांदेवानी कांदेवानी काम झालेलं आहे त्या पैशाचं बी.
हा हा
पण हप्ता पहिला आलेला आहे तर त्याच्यात महिला खुश येत, तिच्यात काय मला वाय वाईट बोलायचं नाही.
बरोबर बरोबर
चला दिवाळीच्या राड्यात आलं नेमकं ती पैसे, माणसाची कशी का व्हायना गरज बागली थोडीफार, माणूस एक रुपया वाचून लढत.
बरोबर आहे. म्हणजे आमच्या मम्मीचं आणि अख्ख्या महिलांचं मत आहे एकवीसशे रुपये का होईना पण यायला पाहिजे. सरकारने आता कुठले नियम अटी न लागू करता अं, ladki bahin Yojana चालू ठेवायला पाहिजे. बरोबर ना मम्मी?
हा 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 आणि ती बी काळजीपूर्वकच चालू ठेवाय पाहिजे, कारण का सरकारला माहितीये की बहिणींनी उचलून धरलंय साऱ्या.
हा हा दाजींनी जरी कुठंतरी कमी पडले असले, दाजी जर पाठीमाग होतीच, पण भावांना सत्तेत बहिणींनी आणले तर भावांनी सुद्धा बहिणींकडे बघितलं पाहिजे, बहिणीला अंतर दिलं नाही पाहिजे.
अरे पण कुणी बी गोर असू दे, गरीब असू दे, कुणी कुणाला ही माहित नव्हतं ना, बँक माहित नव्हती, तर तसं मी माझ्या सरकारचं म्हणजे अभिनंदन करते माझ्या भावाचं की बाबा ज्याला बँक माहित नव्हती त्याला बँक माहित करून दिली सरकारने, ज्याला म्हणजे त्याच्याच हातात पैसे आलं ना ती मग सगळ्या गोर गरीब अशा महिला आमच्यासारख्या तुमच्यासारख्या खुश झाल्या.
भावांचं हम्म.
त्यामुळं मी सरकारचं अभिनंदन करते आणि पुढच्या एकवीसशे रुपयासाठी लवकरात लवकर त्यांनी दखल घ्यावा.
हा मग दखल घ्यावा आणि बहिणींचे पैसे असेच चालू राहावात.
आणि सरकारला बी एक विनंती आहे, शेतकऱ्याच्या मालाचं हमी भाव ठेवा, नाही तर त्या बहिणींच्या नावाने सरकारच्या नावाने ती दाजी डोकं फोडून घ्यायचं, मग ती दाजी नसल्यावर सरकारला तरी काही.
दाजी मारायचं इकडं. <laughs> बरोबर बरोबर. तर मित्रांनो, ह्या होत्या आमच्या मातोश्री आणि सरकारच्या म्हणजे Devendrafadanvis, अजित दादा, Eknath shinde साहेब यांच्या बहीण बाईंनी मत मांडलेलं आहे. आता बघूया.